या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये प्रेक्षकांनो, आता मालिका एका सगळ्या वेगळ्याच गोष्टींचा उलगडा करताना आपल्याला दिसणार आहे. म्हणजे अर्जुन पोहोचलेला आहे सायलीच्या आई वडिलांपर्यंत, म्हणजेच बबलीच्या आई वडिलांपर्यंत, आणि सगळी क्रिमिनल हिस्ट्री मिळाल्यावरती मग आता इकडे एक महत्वाचा गौप्यस्फोट झालाय आणि त्यानंतर रविराज पेटून उठत त्यांनी आता हे सगळं शक्यच नाहीये, सायली अशा आई वडिलांच्या पोटी जन्मच घेऊ शकत नाही, त्यामुळे आता त्यांची भेट घेत जो काही खुलासा झालाय त्याच्यामुळे आता अश्विनचे पण डोळे उघडलेत आणि दहा लाखाच्या मोहापायी आता सगळं सत्य म्हणजे आता प्रियाच्या खऱ्या आई वडिलांनी सगळं सत्य जे सांगितलंय, जे मालिकेमध्ये कधीच प्रेक्षकांना पण माहिती नव्हतं, पण त्यामुळे सायलीसोबत तर न्याय झालाय, पण नालायक प्रियाची कशी भांडे फोड झाले पाहूया. आता अर्जुन सायलीच्या घरी म्हणजेच बबलीच्या घरी जाऊन आलाय आणि तो फोटो पाहिल्यावरती ही मुलगी ही मुलगी आपल्या इथून निघून गेली होती आणि हिचा क्रिमिनल बॅकग्राऊंड आहे हे ज्या वेळेला त्याला समजलेलं आहे त्यावेळेला तो आता सायलीला काही सांगायला मागत नाहीये. आणि मग सायली खूपच आणि सायली आता चिडून इकडे अर्जुनला जाब विचारायला लागते. सायली सांगायला लागते की का तुम्ही माझ्यापासून सत्य लपवताय, माझ्या आई वडिलांची तुम्हाला ओळख पटले नाही पटले ठीक आहे, ते जिवंत नाही आहेत तर जे काही खरं आहे ते मला सांगा ना, असं म्हणत ती अर्जुनवरती चिडते. तेवढ्यात आता चैतन्य नेमके त्याच वेळेला डॉक्युमेंट्स घेऊन येतो. सायली म्हणते आता माझ्यापासून काहीही सत्य लपवायचं नाहीये, जे काही सत्य असेल ते सत्य मला सांगा, कारण काहीही झालं ना तरी माझ्या मनाची तयारी आहे की कठोर सत्य मी ऐकू शकेन, सांगा मला तुम्ही ते सत्य. असं म्हणत सायली आता चांगली चिडलेली असते आणि अर्जुनवरती ती रागावते की मला सत्य कळलंच पाहिजे. मग त्यावेळेला अर्जुन आता सांगतो घे मी तुला सगळं सत्य सांगतो. आणि मग अर्जुनला जे सांगायचं नसतं ते अर्जुन सगळं सांगायला लागतो. चैतन्य त्याला थांबवत असतो, पण अर्जुन म्हणतो नाही चैतन्य, जर का सायलीला सगळं ऐकायचंच आहे ना तर तिला आता ऐकू दे. आणि त्यानंतर अर्जुन आता सगळे रेकॉर्ड्स दाखवतो आणि अर्जुन सांगायला लागतो सदानंद लोखंडे, सदाशिव लोखंडे हा आता पाच मुलांचा बाप, त्याची सगळ्यात छोटी मुलगी बबली ती म्हणजे तू आहेस. असं म्हटल्यावर ती सायली म्हणते काय? यावरती आता अजूनही तो चैतन्य त्याला थांबवतोय, थांब अर्जुन नको हे करूस सगळं, थांब अर्जुन नको करूस, पण अर्जुन ऐकत नाहीये. अर्जुन आता सगळ्या गोष्टी सांगायला लागतो आणि तो सांगतो ही मुलगी सदाशिव लोखंडे यांनी आता आपल्या आपल्या आता एका बाईला म्हणजे एक जी मुलगी आहे ना तिला विकली होती. आता सायली म्हणते काय विकली? यावरती तो म्हणतो पाच पाच मुलींचा खर्च त्यांना झेपत नव्हता, या कारणास्तव त्यांनी आता तिला विकली. हो बरोबर शब्द ऐकलास तू. असं म्हटल्यावर ती म्हणते काय? यावरती तो सांगतो इतकंच नाही तर पुढचा रेकॉर्ड असा आहे की ज्या गुलाबबाईकडे आता दिली त्या गुलाबबाईकडे चोरी करून तू म्हणजे बबली तिकडून निघालाय, पटेल तुला हे सगळं? यावरती आता इकडे सायलीला खूपच मोठा धक्का बसतो.
काय बोलताय अर्जुन सर? आणि त्यावरती प्रताप म्हणतो, अर्जुन अरे काय बोलतोयस तू? कुणीही देवाने जरी मला येऊन सांगितलं ना की असं काहीतरी सायलीच्या हातून घडलंय तरी मी नाही याच्यावरती विश्वास ठेवणार. तू काय बोलतोयस? जरा तरी जपून शब्द वापर. अर्जुन म्हणतो, डॅडा तेच सांगण्याचा मी मगापासून प्रयत्न करत होतो, म्हणूनच मी काही बोलत नव्हतो, कारण जे सत्य मला समजलंय ते महाभयंकर आहे आणि ते सायलीच्या बाबतीत असूच शकत नाहीये. हेच सांगण्याचा जीव तोडून जीवाच्या आकांताने मी प्रयत्न करत आहे, पण सायलीला ऐकायचंच नाहीये, तिला खरी ओळख जाणून घ्यायची आहे, मी खोटं बोलतोय असं वाटतंय. आता मात्र सायली तिथपासून एकदम दुडमुख होते. तिला आता खूपच वाईट वाटतं की हे कसं शक्य आहे, माझ्या आई वडिलांनी मला पाच वर्षाची असताना नाकारलं आणि त्यानंतर मी चोरी केली, नाही नाही हे सगळं शक्यच नाहीये, ती असा विचार करते. आणि त्यानंतर मग आता इकडे अर्जुन म्हणतो, मला सुद्धा माहिती आहे हे असं नाही आहे, त्यामुळे आता इकडे आपण एक वेगळ्या पद्धतीने याचा शोध घ्यायचा आहे. मी त्यांना अजूनही सांगितलेलं नाहीये की तुमची मुलगी माझ्याकडे आहे किंवा ही ही मुलगी आहे म्हणून, पण आपण आता इकडे व्यवस्थितरित्या सगळं हे करायचं. तोपर्यंत फोनवरती अर्जुनने रविराजा रविराजांना हे सत्य समजल्यावरती मग आता लगेचच लगेचच आता इकडे रविराज भेट घेतात ते म्हणजे आता अर्जुनची, आणि ते म्हणायला लागतात की नाही काही झालं तरी हे शक्य नाहीये. आता हे सगळं सुमनला कळतं, हे सगळं आता म्हणजे कळलेलं असतं ते म्हणजे नागराजला. आता नागराज विचार करतो, हा तर डाव उलटाच पडत चाललेला आहे, काय नक्की करायचंय असा विचार करत आता नागराज म्हणतो की दादा बघ हो, म्हणजे तुला माझं म्हणणं पटतंय का? मला नाही वाटत की सायलीचे हे आईवडील असूच शकत आहेत. सायलीला तू बघितलंस ना, सायली आता या सगळ्यामध्ये कशी सोजवळ आणि कशी आहे, तर या सगळ्यामध्ये आता हे सगळं जे काही आहे ना ते आपल्या प्रियाला चांगलं जुळतं बरं का. म्हणजे बघ ना दादा, काही झालं तरी सुद्धा ती आता कशी वागते, कशी हे करते, सेम त्याच माणसांसारखी, आणि जे बबलीचं वर्णन केलंय तशीच वागतेय ना ती. यावरती आता इकडे सुमन म्हणते, काय बोलताय तुम्ही, अहो असं वेड्यासारखं काहीतरी बोलू नका. असं म्हटल्यावरती मग आता सांगायला लागतो नागराज, नाही दादा म्हणजे आता मी मी वेड्यासारखं काही बोलत असेल तर माफ कर मला. यावरती रविराज आता ही गोष्ट डोक्यामध्ये ठेवतात आणि त्यानंतर मग ते विचार करतात, नाही नाही काही झालं तरी सुद्धा मला आता या सगळ्या सत्याचा सोक्षमोक्ष लावलाच पाहिजे. पण नागराजवरती चिडतात, तू काय बोलतोयस नागराज, आपल्या तन्वीला आपण आता आपली ओळख हे करून घेतलेलं आहे ना, मग तरी सुद्धा तरी सुद्धा तू आता तिच्याबद्दल असं कसं बोलू शकतोस, मला कळत नाहीये तू असं का बोलतोयस. यावरती तो म्हणतो, नाही दादा म्हणजे माझ्या मनात जे आलं ते मी बोललो. आणि त्यांनी रविराजांच्या डोक्यामध्ये एक भुंगा सोडून टाकलेला आहे की आता प्रिया प्रिया ही क्रिमिनल माइंड आहे, त्यामुळे ज्या बबलीचं वर्णन केलेलं आहे ती बबली कदाचित या सगळ्यामध्ये आता असू शकते. आणि रविराज त्यावेळेला जरी त्याला ओरडले असले तरी त्यांच्या डोक्यामध्ये मात्र आता हा भुंगा कायम होत आहे. आणि मग त्यानंतर इकडे आता प्रतिमा बोलते, एक काम करा ना, म्हणजे मला पण नाही पटत आहे की सायली अशा आई वडिलांची मुलगी असेल, तुम्ही त्यांची भेट घ्या, त्यांच्याकडून तुम्हाला काही तथ्यमथ्य समजतंय का ते बघा.
असं म्हटल्यावर ती नागराजला ही संधी चालून येते. आता नागराज विचार करतो, आता हे प्रियाचे जे लालची आई वडील आहेत ना, हेच लालची आई वडील आता इकडे आपल्याला या सगळ्यामध्ये मदत करू शकतील. या प्रियाच्या लालच्या आई वडिलांना आपण आता जाऊन भेटायचं आणि त्यांना भेटल्यावरती मग आता बघूया पुढे काय होतंय ते. असं म्हणत मग मात्र आता खरा खुलासा व्हायला निघतो आणि तो खुलासा इतका जबरदस्त असतो की त्याच्यानंतर मग आता सत्य तर समोर येणार, पण आता त्या आई वडिलांच्याकडून एक गोष्ट प्रेक्षकांनो आपल्याला सुद्धा माहिती नाहीये, ती गोष्ट समोर येणार आहे. काय येणार शेवटी पाहूया. मग इकडे रविराज अर्जुनची भेट घेतात. ज्या वेळेला रविराज अर्जुनची भेट घेतात त्यावेळेला ते आता सांगतात, हे बघ मला काय वाटतं माहितीये का, आपण त्यांची भेट घेऊया, त्याच वेळेला कदाचित आपल्याला कळेल की नक्की काय आहे ते. यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो, सिनियर म्हणजे काय आहे काय नाही मला खरंच काही कळत नाहीये, पण पण या सगळ्यामध्ये आता म्हणजे काय झालंय माहितीये का, तुला हे कळत असेल तर मी तुला सांगतो की ते आई वडील सायलीचे म्हणजे तो फोटो त्यांच्याकडे आहे, ते नव्हते माझ्याकडे आले. म्हणजे कसं आहे, ते जर का खोटं बोलत असतील तर ते माझ्याकडे आले असते ना, पण ते माझ्याकडे आलेले नाही आहेत. यावरती चैतन्य म्हणतो, तरी सुद्धा ते आले नाही काही असेल तरी सुद्धा मी तुला एक गोष्ट सांगतो, ती गोष्ट लक्षात ठेव की आता काही झालं तरी मला पण नाही वाटत आहे की हे सगळं म्हणजे असं असू शकेल, नाही हे काहीच नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता आपण एक काम तरी करूया, आपण त्यांची भेट तरी घेऊया. यावरती सायली म्हणते, नाही मला नाही त्यांची भेट घ्यायची आहे. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, हे बघ सायली तू नको भेट घेऊस, पण आम्ही तरी भेटून येऊ का, जे काही खरं आहे ते तरी करूया का आपण खुलासा, असं काय आहे ते बघूया तरी. यावरती मग आता सायली इकडे काहीच बोलत नाहीये आणि ती आता गप्पच बसते, ती काही बोलत नाही. मग आता तिचा होकार समजून सगळेजण भेटण्यासाठी आता इकडे त्या दोघांना म्हणजे आता लोखंडे फॅमिलीला भेटायला येतात. पण त्याच्या आधीच इकडे आता नागराजने मोठं कारस्थान करत त्यांना आता दहा लाख रुपये देण्याचं आमिष दिलेलं असतं आणि त्यांनी आता दहा लाख आपण नाही तर ते दहा लाख कुणाकडून घ्यायचे ते सुद्धा आता इकडे सांगितलेलं असतं. तो आता त्यांची भेट घेतो आणि त्यांना सांगायला लागतो, हे बघा तुमच्या ना तुमच्याकडे आता एक वकील येतील आणि ते वकील तुम्हाला काही बाई प्रश्न विचारतील. जर त्या प्रश्नांनी त्यांना कळलं की तुम्ही तुमच्या पाच वर्षाच्या मुलीला कुणाला तरी दिलं तर मात्र खूप मोठा गडबड होईल. यावरती ती बाई म्हणते, नाही नाही तुम आम्ही नाही आमच्या मुलीला दिलं. यावरती नागराज म्हणतो, नाही दिलं, माझ्याकडे पुरावा आहे, त्या बाईने मला साक्ष दिलेली आहे आणि त्यामुळे त्यामुळे तुम्ही आता ही गोष्ट नाकारूच शकत नाहीयेत. यावरती मग ती बाई सांगायला लागते, नाही नाही तुम्ही म्हणाल तसं करू. यावरती आता इकडे लगेचच तुम्ही काय करायचंय माहितीये, ते जे येणार आहेत ना वकील, त्यांची एक मुलगी आहे, त्याचं नाव म्हणजे खरं नाव तिचं खोटं नाव प्रिया आणि आता तन्वी म्हणून, तर तुम्ही आता तिला तिला आपली मुलगी म्हणून ओळखायचं. तुम्ही सांगा तुमच्या मुलीची काही ओळख. यावरती ती बाई म्हणते, नाही नाही आम्ही गोंधळ केलं होतं. यावरती मग आता तो सांगतो, हे बघा ते काही बोलायचंच नाहीये, तुम्ही तुम्ही आता सांगायचंय की हीच माझी मुलगी आहे, काय करायचं ते मी त्यावेळेला ऍडजस्ट करीन. यावरती ती म्हणते, ठीक आहे पण आम्हाला जेलमध्ये पाठवू नका, कारण आता काही झालं तरी सुद्धा जेलमध्ये जाऊन आता सडण्याचे हे आमचे दिवस नाहीयेत. आधीच या पोरीनी आम्हाला जाम व्यापवलंय. म्हणजे खरं सांगायचं तर ही मुलगी इतकी विचित्र पद्धतीने आमच्यासोबत वागली ना की तिला देऊन आम्ही खरं तर सुखी झालो होतो, पण हे सगळं आमच्यावरती रोष ओढावेल याची काहीच कल्पना आम्हाला नव्हती. असं म्हटल्यावरती आता इकडे नागराज त्यांना समजवतो आणि त्यांच्याकडे तुम्ही दहा लाख रुपयाची मागणी करा, तुम्ही मागणी करा की आमचं खूपच नुकसान झालेलं आहे आणि त्या कारणास्तव आम्हाला दहा लाख रुपये तुमच्याकडून आता पोटगी हवे. ती बाई म्हणते अहो नको पोटगी. यावर तो म्हणतो अहो मिळेल पोटगी, म्हणूनच तर तुम्ही काम कराल ना, असं म्हणत तो आता या सगळ्यामध्ये इकडे त्यांना बरोबर मॅन्युपुलेट करतो आणि काही झालं तरी सुद्धा आता हे सगळे पैसे घ्या आणि ह्या प्रियाला आपली हे म्हणजे तिला आता सगळ्यांच्या समोर आपली मुलगी म्हणून सिद्ध करा असं सांग. इकडे तोपर्यंत आता आलेला असतो अश्विन सुद्धा आणि त्याच वेळेला हे दोघं जण भेट घ्यायला म्हणजे रविराज त्यांना बोलवतात आणि ते दोघं जण सांगायला लागतात, हे बघा खरं सांगायचं तर आम्ही आमची मुलगी पाच वर्षापूर्वी विकली हे खरं. यावरती आता इकडे रविराज म्हणतात, हे बघा जे काही खरं आहे ते सांगा. यावरती ती सांगते, हो पाच वर्षापूर्वी आम्ही आमच्या मुलीला दिलं होतं कारण ती मुलगी आम्हाला खूप त्रास द्यायची, आमच्या पाच मुलींना नवी सांभाळता येत नव्हतं, पण एका बाईला मूल नव्हतं म्हणून आम्ही तिला सांभाळायला दिलं होतं, तुम्ही आमच्यावरती घाणेरडे आरोप करताय. यावरती अर्जुन म्हणतो तो फोटो दाखवा तुम्ही. यावरती ते फोटो दाखवतात. रविराज म्हणतात, हे बघा जे काही खरं खरं आहे ते सांगा, नाहीतर तुम्हाला जेलमध्ये देऊ. हीच ती मुलगी होती का? यावरती आता मुद्दाम तन्वीचा फोटो दाखवला जातो. ते म्हणतात नाही नाही ही ती मुलगी नव्हती. रविराज म्हणतात खरं बोल. यावरती ती बाई सांगायला लागते, जर का मी माझ्या मुलीला अशी समोर बघितली ना तर ओळखीन, कारण तुम्हाला माहिती आहे का की माझ्या माझ्या दुसऱ्या चार मुली आहेत ना त्याच्या त्या सगळ्या एका पठडीतल्या दिसतात. म्हणजे कशा माहिती आहे का तर त्या उंच अशा बारीक शिडशिडीत आणि नाकी डोळी एकदम नीटस. आता हे वर्णन केल्यावरती रविराज विचार करायला लागतात की यांची मुलगी म्हणजे आता इकडे प्रियाच असू शकते. यावरती ते म्हणतात ठीक आहे, मग तुम्ही आत्ता आत्ता तुमच्या रिसेंट मुलींची जी काही हे आहेत ना जे रिसेंट मुलींचे फोटो ते तुम्ही मला दाखवू शकता का? असं म्हटल्यावरती मग आता रविराजांना रिसेंट मुलींचे फोटो दाखवल्यावरती त्याच्यावरूनच सगळ्यांनाच समजतं, एकट्या रविराजांनाच नाही तर सगळ्यांना समजतं. मग आता त्यांना प्रियाच्या समोर उभं केलं जातं. त्यावेळेला ते सांगतात हो आमच्या सगळ्या मुली अशाच दिसतात. म्हणजे सायली आणि प्रिया या दोघींना समोर उभं केल्यावरती त्यांचं हे स्टेटमेंट येतं की आमच्या सगळ्या मुली हिच्यासारख्या दिसतात, म्हणजेच म्हणजेच प्रियासारख्या. प्रिया आता सांगायला लागते खोटं बोलताय तुम्ही. यावरती ते म्हणतात नाही हो आम्ही खरंच खोटं बोलत नाही आहोत, आमच्यावरती दहा लाखाचं कर्ज आहे, ते कर्ज जर का आता आम्हाला फेडायला मिळालं तर बरं होईल. रविराज म्हणतात हे बघा सगळं जे काही खरं खरं आहे ते जर का बोललात तर मी तुम्हाला दहा लाख रुपये देईन. यावरती मग ती बाई सांगायला लागते हो या बघा या माझ्या मुलींचे फोटो कुणाशी जुळतात हे तुम्हाला कळेल. आणि ती बाई अलगदपणे आता इकडे प्रियाचे खूण पण पाहते आणि तिच्या लक्षात येतं की किती काही झालं असेल ना तरी सुद्धा हीच आपली हीच आपली मुलगी आहे. आणि त्या बाईला आता पैशाची लालसा सुटते आणि त्यानंतर मग ती बाई आता इकडे गप्प बसत नाहीये. पैशाची लालचीबाई दहा लाख रुपये घेते, प्रियाची खरी ओळख टाकते, पण आता इकडे आपल्या नवऱ्याला समजावते. हे बघा, आत्ताच जर का सोन्याचं अंड देणारी बकरी आपण कापून टाकली, कोंबडी कापून टाकली तर आता काहीच अर्थ नाहीये. थोडं थोडं हे करायचं. म्हणजे आता मला समजलंय की ही आपलीच लेक आहे. तो म्हणतो काय बोलतेस? यावरती तो ती सांगते हो मला कळलंय की ती आपली लेक आहे, पण आत्ता बोलायचं नाहीये, एक एक करत यांना कापायचं. जर का ही गोष्ट सांगण्याचे ते आपल्याला दहा लाख रुपये देत आहेत तर आता विचार करा की खरंच ही आपली मुलगी आहे हे ज्या वेळेला त्या माणसाने येऊन आपल्याला सांगितले ना, त्याला आपण सांगितलं तर आपल्याला पैसे मिळतीलच ना, असं म्हणत ती लालची झालेली असते. पण या लालचाची तिला खूप मोठी शिक्षा भोगायला लागणार असते. पण इकडे रविराज सत्य समजलेलं आहे की सा सायली नाही तर प्रिया मुलगी आहे, पण त्यांचं मन या सगळ्यामध्ये आता हे मानायला काहीच ऐकायला तयार नाहीये. त्यामुळे रविराज विचार करतात आता सगळं सत्य समोर आणायचं असेल तर आपल्याला डी एन ए टेस्ट करायला पाहिजे आणि त्यासाठी ते कोणालाही न सांगता इकडे आता सायली, प्रिया आणि स्वतःचे डी एन ए टेस्ट करायचं ठरवतात आणि त्याच डी एन ए टेस्टमध्ये खूप मोठं सत्य समोर येणार असतं. पण इथे इथे एक वेगळाच गोंधळ घडलेला असतो आणि तो गोंधळ असा आहे की आता त्या बाईला लालचा सुटले. लालची बाई या सगळ्यामध्ये आता पुढे काय करणार, किंवा ही लालची बाई आता ही सगळी तिला जी हाव सुटलेली आहे त्या हावमुळे आता इकडे नागराज कसा गोत्यात येणार पाहणं रंजक ठरणार.